बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गोवा बनावटी दारूची वाहतूक करणारे दोघे जण ताब्यात, एकूण सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज या पथकाला माहिती मिळाली की एका चारचाकी वाहनामधून दोडा मार्गावरून तिलारी मार्गे पाटणे फाट्याच्या दिशेने गोवा बनावटी दारूची वाहतूक करण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने तिलारी नगर परिसरात सापळा रचून राजू सुनील चौधरी वय त्रेचाळीस, अनिल शिवानंद काकनूर वय एकतीस, दोघेही राहणार बेळगाव या दोघांना ताब्यात घेतलं. यांच्याकडून गोवा बनावटी विदेशी मद्याचे विविध ब्रँडचे एकूण चाळीस बॉक्स व वाहतूक करण्यासाठी वापरलेली चारचाकी असा एकूण सात लाख पासष्ट हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क गडहिंग्लज पोलीस करत आहेत. या कारवाईत महाराष्ट्र राज्य मुंबईचे राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, दक्षता व अंमलबजावणी संचालक प्रसाद सुर्वे, kolhapur विभागीय उपआयुक्त विजय चिंचाळकर यांच्या आदेशानुसार kolhapur जिल्हा अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गडहिंग्लज पथकाचे निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, स्वप्नील पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक प्रदीप गुरव यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.